की ओर से
गुप्तदान में सुंदर सी युगल समर्पित की। गुप्तदान माता जी की ओर से
देना चाहते हैं तो फिर श्री मिथिलेश सेवा समिति सीहोर का दान कार्यालय पांडाल के ठीक सामने बना हुआ है। आप वहां जाकर अपनी सुंदर सहयोग राशि दे सकते हैं और अपने नाम की रसीद प्राप्त कर सकते हैं। गुप्तदान माता जी की ओर से,
गुप्तदान माता जी की ओर से गुप्तदान में सुंदर सी युगल समर्पित की। संजय जगताप पुणे जी की ओर से पाँच सौ एक रुपये सुंदर सी युगल समर्पित की।
लक्ष्मण शंकर राव जी
गुप्तदान में ग्यारह सौ एक रुपये,
लातूर से इनकी ओर से गुप्तदान में तीन सौ राशि समर्पित की। बहुत बहुत धन्यवाद।
गुप्तदान में ग्यारह सौ एक रुपये सुंदर सी युगल समर्पित की। गुप्तदान में पाँच सौ एक रुपये सुंदर सी युगल गुप्तदान माता जी की ओर से,
राधा कोमटवार जी की ओर से गुप्तदान में सुंदर सहयोग राशि समर्पित की। गुप्तदान माता जी की ओर से गुप्तदान सुंदर सहयोग राशि समर्पित की। धीरे धीरे आगे की ओर बढ़ते जाएं। श्री शिवाय नमस्तुभ्यं का जाप निरंतर करते रहें।
गुप्तदान बाबू जी की ओर से
गुप्तदान
गुप्तदान में सुंदर सी युगल समर्पित
महेश जी अप्पा, महेश जी अप्पा जहाँ कहीं भी हों मंच के पास आने का कष्ट करें। आपके परिजन आपका इंतजार कर रहे हैं। गुप्तदान सुंदर सहयोग राशि समर्पित की। गुप्तदान माता जी की ओर से गुप्तदान, गुप्तदान।
रंजीत निर्मय जी की ओर से गुप्तदान में सुंदर सी युगल समर्पित की। गुप्तदान माता जी
अपने कीमती सामान की स्वयं सुरक्षा करें। मोबाइल पेपर से मोटी मंगलसूत्र इत्यादि सभी सामग्री संभाल कर रखें। छोटे छोटे बच्चों का हाथ पकड़ कर रखें। बुजुर्गों का सही वक्त सहयोग करें। गुप्तदान सुंदर सहयोग राशि समर्पित की। राहुल गौरव जी की ओर से पाँच सौ रुपए की सुंदर सहयोग राशि समर्पित की।
धन्यवाद। विजय लाचारे की ओर से पाँच सौ रुपये की सुंदर शिवरात्रि की पाँच सौ रुपये। भगवान शंकर राव जी की ओर से, बाबा शंकर राव जी की ओर से माजलगांव से की ओर से पाँच सौ रुपये की सुंदर शिवरात्रि की।
चला बाजूला.
बोलले असते ना.
अहो एक साईडला थांबा, एक साईडला थांबा. विसाव्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित शिवपुराण कथेचं आज सांगता झाली आहे. आपण पाहू शकतो लाखोच्या संख्येने भाविक आज चाकरवाडीमध्ये दाखल झाल्याचे चित्र आपल्याला दिसत आहे.
भरपूर गर्दी आहे.
तर का मामा पुन्हा काढा फोटो. झाडाखाली माणसाची लागली तर चालली.
विसाव्या शतकातील महान संत
यार खाली बघ की मित्रा.
ज्ञानेश्वर माऊली महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त रौप्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्त जगविख्यात प्रदीपजी मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. सात दिवसापासून अविरतपणे आपल्याला चाकरवाडीमध्ये हा सोहळा पाहावयास मिळालेला आहे. प्रदीपजी मिश्रा महाराज यांची शिवपुराण कथा चाकरवाडीत आज शिवपुराण कथेची सांगता झाली आहे. आपण पाहू शकतो लाखो भाविक आज चाकरवाडीमध्ये दाखल झाले होते. अतिशय पूर्ण नियोजितबद्ध हा कार्यक्रम राबविलेला आपल्याला पाहावयास मिळालेला आहे. पावसामुळे थोडी भाविकांची तारांबळ झाली, मात्र भाविक न या पावसाला न जुमानता चाकरवाडीमध्ये त्याच जोमाने रोज उपस्थित आपल्याला दिसलेले आहेत.
हे सध्याचे लाईव्ह दृश्य आपण चाकरवाडीतून पाहत आहात. शिवपुराण कथेची आताच सांगता झाली आहे. यावेळी माजी मंत्री धनंजय मुंडे यांची उपस्थिती आपल्याला पाहावयास मिळाली होती.
मामा कुठे?
विसाव्या शतकातील महान संत माऊली महाराज यांच्या पंचवीसाव्या पुण्यतिथीनिमित्त आपण पाहू शकतो शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच सप्ताहाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. आज शिवपुराण कथाची सांगता झाली आहे. यानिमित्त लाखो भाविक आपल्याला आज चाकरवाडीमध्ये दिसत आहे. चाकरवाडीमध्ये आपण पाहिलं तर सात दिवस अविरतपणे जी सेवा स्वयंसेवकांनी केली आहे याचं देखील खूप अभिनंदन महादेव महाराजांनी केलेलं आहे. सध्याचे लाईव्ह दृश्य आपण Adarsh polkhol या युट्यूब चॅनलवर पाहत आहात. विसाव्या शतकातील महान संत ज्ञानेश्वर माऊली महाराज यांची श्री क्षेत्र चाकरवाडी येथे समाधी आहे. आपण पाहू शकतो हे समाधी मंदिर आहे.
जेवायला गेलेले.
गेल्या सात दिवसापासून अविरतपणे चाकरवाडीमध्ये येणाऱ्या भाविकांची मनोभावी
काय करू? चला चला चला,
चल मला फोन रख मम्मा.
सरका बरं जरा.
सरळ चला, सरळ सरळ इकडे आतमध्ये जायचं परत.
हे सध्याचे लाईव्ह दृश्य आपण Adarsh polkhol या युट्यूब चॅनलला पाहत आहात.
चला आपल्या इथं नाही जमत.
लाखो भाविक आज चाकरवाडीमध्ये दाखल झाले होते. आपण पाहिलं तर पावसामुळे थोडा व्यत्यय आला होता, मात्र त्या पावसाला न जुमानता भाविक मोठ्या संख्येने आज देखील चाकरवाडीमध्ये दाखल झाले होते. आज चाकरवाडीमध्ये पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या शिवपुराण कथेची आज सांगता झाली आहे. यानिमित्त लाखो भाविक या शिवपुराण कथेमध्ये कथा ऐकण्यासाठी सामील झाले होते. आपण पाहू शकतो सध्याचे दृश्य Adarsh polkhol या युट्यूब चॅनलवर आपण पाहत आहात. चाकरवाडीमध्ये सुरू असलेल्या रौप्य महोत्सवानिमित्त जिल्हा प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने मोठा चोख बंदोबस्त करण्यात आला होता. त्याचबरोबर आरोग्याची सेवा देखील उपलब्ध करून दिलेली देण्यात आली होती. आपण पाहिलं तर चोवीस तास इथं आरोग्य आरोग्य सेवा देखील उपलब्ध होती. त्यामुळे भाविकांची कसल्याही प्रकारची गैरसोय झाली नाही. त्यामुळे भाविकांमध्ये देखील आनंदाचं वातावरण आहे. आज कथेची सांगता झाली आहे. आपण पाहू शकतो या निमित्त लाखो भाविक आज चाकरवाडीमध्ये आपल्याला दिसत आहेत.